Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज अष्टविनायक गणेश मंडळ याची पूजा आहे. हा आमचा घरातला गणपती आहे, बॅक साईडला माझ्या दिसतोय तो. मी अष्टविनायक गणेश मंडळाच्या पूजेकडे चाललोय. तुम्हाला मी तिथले तुम्ही बघू शकता श्रीची आमच्या महापूजा झालेली आहे. अष्टविनायक गणेश मंडळाची आज महापूजा झालेली आहे. तर महाप्रसादाचं वाटप चालू आहे तिकडे. तर तिथं तुम्हाला मी महाप्रसादाच्या वाटपाच्या तिथे जेव्हा बसताना तुम्ही बघितलं असेल म्हणा, मी श्लोक वगैरे म्हणलेला ऐकलेला आहे तुम्ही मित्रांनो. तर अशा रीतीनं खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे गणपतीच्या सभोवती आणि असे खूप चांगले लाईटिंग वगैरे केलेलं आहे मंडळाची आणि लोक चालले जेवायला इकडे तिकडे. तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आता कसं तिन्हीकडे पाच म्हणले अडचण तर आहे. खायला जेवण बिवण काय एक नंबर जेवण.
आमचा सुभेदार, आमचे तात्या आणि आमचा भैया दादा बसलेले आहेत.
कॅशियर म्हणा की मंडळाचे खजिनदार.
मंडळाचे खजिनदार रोहन सूर्यवंशी हिसाब चेक करते ती. लोक यायला चालू झाले जेवायला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आमच्या अष्टविनायक मंडळाची पूजा संपन्न झालेली आहे. स्त्रीचा प्रसाद चालू आहे वाटप.
संतोष महादेव पाटील यांच्याकडून 151 रुपये मंडळास देणगी आलेले. युवराज तुकाराम जाधव 251 रुपये.
मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.